नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण बोटनेक ब्लाऊजमध्येच 38 साईजवरती खूप सुंदर असा डिझायनर ब्लाऊज बनवणार आहोत। व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। इथे मी 7 इंच शोल्डर घेतलेले आहे, 7 इंच मुंडाखोली घेतलेला आहे, 3.75 इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर खाली मी 3.5 इंचाचा बॉक्स घेतलेला आहे उंची आणि त्याच्यानंतर 10 इंच आपण गळ्याची उंची घेतलेली आहे। तिथून पुढे मी 3.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि तो बॉक्स आखून घेतला। आता वरती जो बॉक्स केलेला आहे तेथे 1.5 इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार देऊन गेला। आता तिथून पुढे खालून बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा आकार मी हा वळवून घेतलेला आहे। त्याच्यानंतर 3 इंचावरती एक मार्किंग केलं आणि तो आकार हा अशा पद्धतीप्रमाणे वळवलेला आहे आणि तिथून खाली हा अशा पद्धतीप्रमाणे हा आपला गोलाकार आकार दिलेला आहे। हे बघा, किंवा तुम्ही मटका आकारसुद्धा म्हणू शकता। हे बघा, खूप सुंदर असा युनिक नवीन हा ब्लाऊजवरती खूपच नवीन हा बोटनेक ब्लाऊजवरती आणि आता ट्रेंडमध्ये आहे हा डिझायनर ब्लाऊज। त्या पद्धतीप्रमाणे खूप सुंदर असा हा बऱ्याचशाच आता नवीन ज्या साड्या आल्या आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीप्रमाणे बोटनेक ब्लाऊजची खूपच फॅशन आलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे हा सुंदर असा हा एक ब्लाऊजचा गळा आहे बघा। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजवरती हा ट्राय करू शकता। इथे मी 38 साईजचं तुम्हाला मार्किंग दाखवलेलं आहे। कॅनव्हास पेपरवरती आहे तसा आकार आपण काढून घ्यायचा आहे। जो आकार काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे त्याच्या पुढे 1 इंच मार्जिन ठेवायचा आहे आणि आकार आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे। आकार तर आपण व्यवस्थित काढला, आता कटिंग कसं करायचं ते बघा। वरच्या आकाराचं पहिल्यांदा आपण व्यवस्थित खालून जो पुढून आकार केला होता त्याचं मार्किंग केलं होतं तो आपण व्यवस्थित कट करून घेतला। आतून आता आपण व्यवस्थित आकार हा व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे कट करून घ्यायचा आहे। जे मार्किंग केलेलं आहे ह्याच्यामध्ये थोडासा तुम्ही पसरटसुद्धा करू शकता, पण जास्त मी कसरत केलेला नाही आहे। हे बघा, आता इथे बघा अस्तरच्या भागावरती मी हा पूर्णपणे कॅनव्हास पेपर आणि आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती हा आकार व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे। आता ठेवून घेतल्यानंतर इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला। आता पूर्णपणे आपण शिलाई करून घेऊया। पहिल्यांदा पुढच्या गळ्याच्या भोवतीने शिलाई केली, त्याच्यानंतर आतला जो आकार आहे तो व्यवस्थित आपण शिलाईने पक्का करून घेऊया।
आकार आहे तो व्यवस्थित पहिल्यांदा आपला व्यवस्थित आकार हा फिनिशिंगच्या साहाय्याने तयार होणं फार गरजेचं आहे। त्या पद्धतीप्रमाणे जो आपण कॅनव्हास पेपरवरती आकार काढलेला आहे तो व्यवस्थित शिलाई करा। जिथे आकार व्यवस्थित दबला गेलेला आहे तिथे व्यवस्थित, जिथे बाहेर काढलेला आहे तिथे व्यवस्थित शिलाई करणे फार महत्त्वाचं आहे। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित आकाराला शिलाई करून घ्या। हे बघा पूर्णपणे शिलाई झालेली आहे। आता इथे बघा पहिल्यांदा वरचा आकार मी व्यवस्थित कट केला, वरून मध्यभागावरून व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे ज्या आकारावरती आपण शिलाई केली तो आकार व्यवस्थित कट करून घेतला, मधून कट केला मी। हे बघा आता जिथे कर्व केलेला आहे तिथे व्यवस्थित कट मारून घेतले। आता मधल्या भागावरती पहिल्यांदा बघा व्यवस्थित, कारण की तिथून आपण आकार कट केलेला आहे, शिलाई वगैरे कट झाली असेल तर परत एकदा शिलाई मारून घ्या आणि परत अस्तर आणि कॅनव्हास हे आतमध्ये व्यवस्थित आपण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जो आकार आहे तो व्यवस्थित आपण बाहेर काढायचा आहे। कशाच्या साहाय्याने तुम्ही पिनाच्या वगैरे साहाय्याने जे टोक आहे ते व्यवस्थित बाहेर काढून घ्या, म्हणजे सुंदर आपला आकाराचा व्यवस्थित आकार तयार होईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी 38 साईजचा बोटनेक ब्लाऊजचा हा आहे, 38 साईज आहे, त्याच्यासाठी मी 3.75 इंच गळा रुंदी घेतलेली आहे। 10 इंचाचा आपला तयार गळा आहे, त्या पद्धतीप्रमाणे गळा रुंदी मी 3.75 इंच ठेवलेली आहे। शोल्डर मी 7 इंच ठेवलेली आहे, मुंडाखोली पण मी 7 इंचच ठेवलेली आहे। बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे कटिंग कशा पद्धतीप्रमाणे करायचं, बरेचसेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे कटिंगचे सुद्धा बोटनेक ब्लाऊजचे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही पाहू शकता। तुम्हाला जर कोणताही ब्लाऊजचा कटिंग हवा असेल तुम्ही कमेंट करून सांगू शकता मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आता आपण अस्तर आणि कॅनव्हास आतमध्ये आपण पलटी करून घेतलेला आहे आणि फिनिशिंगच्या साहाय्याने गळा तयार होण्यासाठी आपण वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची। इथे तुम्ही सिंपल जरी लेस लावली तरीसुद्धा चालेल, परंतु मी तर लेस लावलेली नाही आहे, मला असाच सुंदर वाटला त्या पद्धतीप्रमाणे मी हा गळा असाच ठेवलेला आहे। हे बघा व्यवस्थित आपला आकार तयार झालेला आहे। आता इथे बघा काय करायचं मैत्रिणींनो, मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीवरती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर जे मेन फॅब्रिक एक्स्ट्राचं आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे।
अशा पद्धतीप्रमाणे कोणत्याही साईजवरती तुम्ही हा आकार ट्राय करू शकता। खूप सुंदर असा आकार आहे, नवीनच आकार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। हे बघा, आता मध्य सेंटरवरून मी घडी फोल्ड केली, आकार दोन्हीही जुळवून घेतले आणि आपण जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते अशा पद्धतीप्रमाणे नेहमी कट करायचं, म्हणजे कुठेही भाग कमी जास्त होत नाही। कमरेकडच्या साईडने, फिटिंगच्या साईडने, मुंड्याकडच्या साईडने सगळे भाग एक समान होतात अशा पद्धतीप्रमाणे कटिंग केले तर। हे बघा, आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स आणि टक्सची उंची ते मी 4 इंच ठेवलेली आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे टक्स मी मारून घेतलेले आहेत आणि कंबरपट्टी आपल्याला जोडायची। कंबरपट्टीसाठी मी 1.5 इंचाची कंबरपट्टी इथे काढलेली आहे। हे बघा, कंबरपट्टी आपण 1.5 इंचाची इथे काढलेली आहे। सरळ भागावरती सरळ कंबरपट्टी ठेवली, एका बाजूने मी शिलाई करून घेतलेली आहे आणि परत एकदा वरून दाब टीप देऊन घेतली आणि कंबरपट्टी आतमध्ये फोल्ड करून आपण तिथे आपल्याला हात शिलाई नंतर घालावी लागणार आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर असा हा आपला आकार तयार झालेला आहे। तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली बोटनेक ब्लाऊजवरती? आता लग्न सर आहे त्या पद्धतीप्रमाणे खूप सुंदर नवनवीन डिझाईन्स आपल्याला हव्या असतात, त्या पद्धतीप्रमाणे ही एक नवीन डिझाईन्स तुमच्यावरती मी शेअर केलेली आहे। तर ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा। आता मध्यभागीवरती तुम्ही नॉट लावू शकता किंवा मी ते सिंपल छोटंसं बटन लावणार आहे आणि त्याच्यावरती पुढे अशा पद्धतीप्रमाणे एक पट्टी तयार केलेली आहे। 1 इंचाची पट्टी फोल्ड करायची, त्याच्यावरती घडी घालायची आणि परत एकदा दुमडी मारायची, म्हणजे छोटी पट्टी आपली तयार होते। आणि फोल्ड करून अशा पद्धतीप्रमाणे आपण ही पट्टी जोडून घ्यायची आहे। तुम्हाला केवढी अंतर हवं आहे, केवढा गॅप हवा आहे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही पट्टीही जोडू शकता। हे बघा, आता इथे मी छोटंसं बटन लावलेलं आहे। तुम्ही साधारण ह्याचं बटनसुद्धा तयार करू शकता, कपड्याचंसुद्धा छोटे जे आपले बटन असतात त्याला आपण बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी कशा पद्धतीप्रमाणे करायचं असतं। आता हे मी शोचं बटन लावलेलं आहे इथे त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा, खूप सिम्पल आणि सोबर कॉन्ट्रा ह्याच्या पद्धतीप्रमाणे आता कॉटनच्या साड्यांची खूप फॅशन आहे, त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता। हे बघा, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल। आणि हा माझा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे अशा पद्धतीप्रमाणे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।